नमस्कार. आजची सुरुवात एका छोट्याशा किस्स्याने करूया. समजा एक नवीन तलाठी आहेत भाऊसाहेब. त्यांच्याकडे सुमित डोंगरे नावाचे एक गृहस्थ येतात. हातात कागदपत्र आहेत हक्क सोडपत्राची आणि ते म्हणतात याची नोंद घ्या. पण भाऊसाहेबांना याबद्दल फारसं माहीत नाहीये. तर नेमकं याच परिस्थितीतून आपण आजच्या चर्चेला सुरुवात करणार आहोत.
अगदी.
आज आपण Mahsulshahi या स्रोताच्या आधारावर हक्कसोडपत्र म्हणजे काय हे जरा सविस्तरपणे समजून घेणार आहोत.
हो, नक्कीच.
आपला उद्देश आहे की हे हक्कसोडपत्र नक्की काय असतं, प्रक्रिया काय आहे, कोण करू शकतं आणि त्याचं कायदेशीर महत्त्व काय. यात मालमत्ता हस्तांतरण कायदा, मुद्रांक कायदा, हिंदू वारसा कायदा, जमीन महसूल अधिनियम अशा महत्त्वाच्या कायद्यांचा संदर्भ आहे. चला, खोलवर जाऊया.
हो, तर सुरुवात करूया हक्कसोडपत्र म्हणजे नेमकं काय या व्याख्येपासून. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर एकत्र कुटुंब असतं, त्यातला एखादा सदस्य किंवा समजा सहहिस्सेदार आहे. तो काय करतो की त्याच कुटुंबाच्या मालमत्तेतला जो त्याचा स्वतःचा वाटा आहे, स्वतःच्या हिश्श्याचा हक्क, तो त्याच कुटुंबातल्या दुसऱ्या एखाद्या सदस्याच्या किंवा सदस्यांच्या लाभात स्वतःच्या इच्छेने कायमचा सोडून देतो. आणि याबद्दल जो नोंदणीकृत दस्त केला जातो त्याला हक्कसोडपत्र म्हणतात.
अच्छा, म्हणजे हे पूर्णपणे कुटुंबांतर्गत प्रकरण आहे.
अगदी, कुटुंबापुरतंच मर्यादित.
बरं, मग हे हक्कसोडपत्र कोण करू शकतं? म्हणजे कुटुंबातला कोणीही सदस्य चालतो का?
हो, एकत्र कुटुंबातला कोणताही सदस्य करू शकतो, स्त्री असो वा पुरुष, जो त्या मालमत्तेत सहहिस्सेदार आहे. पण एक खूप महत्वाची अट आहे इथे.
काय?
हे हक्क फक्त त्या एकत्र कुटुंबातल्या दुसऱ्या सदस्याच्या किंवा सहहिस्सेदारांच्या लाभातच सोडता येतात. जर तुम्ही हे हक्क कुटुंबाबाहेरच्या व्यक्तीला दिले तर मग ते हक्कसोडपत्र राहत नाही.
अच्छा, मग काय होतं?
तर मग तो मालमत्ता हस्तांतरणाचा म्हणजे विक्री किंवा बक्षीसपत्राचा व्यवहार मानला जातो आणि मग त्यावर पूर्ण मुद्रांक शुल्क भरावं लागतं.
अरे वा, हा जर खूप महत्वाचा फरक आहे. अनेक लोक इथे गोंधळू शकतात.
हो ना, म्हणूनच हे स्पष्ट असणं गरजेचं आहे.
बरोबर. आता मालमत्तेबद्दल बोलूया. म्हणजे कोणत्याही प्रॉपर्टीवरचा हक्क सोडता येतो का?
नाही, इथेही एक मर्यादा आहे. हा पण एक कळीचा मुद्दा आहे. हक्कसोडपत्र फक्त आणि फक्त वारसा हक्काने मिळालेल्या किंवा मिळू शकणाऱ्या, म्हणजे जी वडिलोपार्जित किंवा एकत्र कुटुंबाची मालमत्ता आहे त्यातल्या स्वतःच्या वाट्यापुरतंच करता येतं.
म्हणजे?
म्हणजे समजा मी माझ्या पगारातून एखादा फ्लॅट घेतला असेल तर तो माझ्या स्वकष्टार्जित मालमत्तेतला झाला. त्यावरच्या हक्काबद्दल हक्कसोडपत्र नाही करता येणार.
समजलं.
फक्त वारसा हक्काने आलेल्या मालमत्तेतला वाटा.
अगदी, जी एकत्र कुटुंबाची आहे.
ठीक आहे. आता यात पैशांचा व्यवहार होऊ शकतो का? म्हणजे हक्क सोडणारा मोबदला घेऊ शकतो?
हो, दोन्ही शक्यता आहेत. हक्क विना मोबदला पण सोडता येतो किंवा काहीतरी मोबदला घेऊन सुद्धा. आणि यातली एक विशेष गोष्ट अशी आहे की म्हणजे स्रोतानुसार कुटुंबातल्या सदस्यांमध्ये जर मोबदल्यासह हक्क सोडपत्र झालं तरी मुद्रांक शुल्क लागत नाही असं म्हटलंय.
खरंच?
हो, पण तरीही माझी अशी शिफारस राहील की सध्याची कायदेशीर तरतूद आणि मुद्रांक शुल्काचे दर एकदा तपासून घ्यावेत.
बरोबर. पण नोंदणीचं काय? रजिस्ट्रेशन करावं लागतं का?
हो, ते मात्र 100% आवश्यक आहे. नोंदणी शुल्क लागतं, दस्त लेखी आणि नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे.
म्हणजे नोंदणी टाळता येत नाही?
अजिबात नाही. नोंदणी केलीच तरच त्याला कायदेशीर आधार मिळतो आणि सरकारी दप्तरात त्याची नोंद होते. नाहीतर त्याला काही अर्थ नाही.
ठीक आहे, नोंदणी अत्यावश्यक. मग या दस्तामध्ये काय काय माहिती असायला हवी? कोणते तपशील महत्वाचे आहेत?
बघा, यात हक्क सोडणाऱ्या व्यक्तीचं नाव, पत्ता, वय, व्यवसाय, त्याचबरोबर ज्याच्या लाभात हक्क सोडला जातोय त्या व्यक्तीची किंवा व्यक्तींची पण सगळी माहिती, कुटुंबाची वंशावळ द्यावी लागते, म्हणजे कोण कोण सदस्य आहेत हे स्पष्ट होतं.
हां.
मालमत्तेचं सविस्तर वर्णन, कुठे आहे, किती आहे, त्याचा हिस्सा नक्की किती सोडला जातोय हे एकदम स्पष्ट लिहावं लागतं. दोन साक्षीदार लागतात, निष्पक्षपाती. आणि हा सगळा दस्त योग्य त्या मूल्याच्या मुद्रांकपत्रावर म्हणजेच स्टॅम्प पेपरवर करावा लागतो.
त्या स्टॅम्प पेपरची किंमत बदलते का?
हो, ती वेळोवेळी बदलते, त्यामुळे लेटेस्ट काय आहे ते तपासावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चुका टाळायला आणि भविष्यातले वाद टाळायला एका चांगल्या वकिलाचा सल्ला घेणं कधीही उत्तम.
बरं, यासाठी काही वेळेची मर्यादा आहे का? म्हणजे कधीपर्यंत हे करता येतं?
नाही, कायद्याने अशी कोणतीही कालमर्यादा ठरवलेली नाही. हक्कसोडपत्र कधीही करता येतं.
आणि आपण सुरुवातीला भाऊसाहेबांचा उल्लेख केला होता.
हो.
तर समजा त्यांच्याकडे असं नोंदणीकृत हक्कसोडपत्र आलं, तर तलाठ्याची भूमिका काय असते?
तलाठ्याचं काम इथे खूप महत्वाचं ठरतं. पहिलं म्हणजे दस्त नोंदणीकृत आहे की नाही हे तपासणं.
आणि नसेल तर?
नोंदणीकृत नसेल तर तलाठी त्याची नोंद घेऊ शकत नाही. स्पष्ट नकार द्यावा लागतो.
अच्छा. आणि असेल तर?
असेल तर मग गाव नमुना 6 मध्ये नोंद घेणं, मग कायद्याप्रमाणे सगळ्या हितसंबंधितांना नोटीस पाठवणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फेरफार नोंद करताना कोणत्या मिळकतीतील किती हक्क सोडला आहे आणि कोणता शिल्लक आहे याचा एकदम स्पष्ट उल्लेख करणं. ही स्पष्टता नसेल ना तर पुढे खूप वाद होऊ शकतात.
बरोबर. म्हणजे नोंदीत स्पष्टता खूप गरजेची आहे.
अगदी.
तर थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की हक्कसोडपत्र हे एकत्र कुटुंबातल्या वारसा हक्काच्या मालमत्तेवरचा आपला वाटा त्याच कुटुंबातल्या दुसऱ्या सदस्याच्या लाभात कायमस्वरूपी आणि स्वतःच्या इच्छेने सोडून देण्याचा एक कायदेशीर मार्ग आहे.
आणि तो नोंदणीकृत असलाच पाहिजे. अगदी बरोबर. तुम्ही एकदम अचूक सारांश सांगितला.
आणि जर ही प्रक्रिया व्यवस्थित पार पाडली तर खरंच कौटुंबिक मालमत्तेचे वाद टाळायला खूप मदत होते.
नक्कीच. पण एक विचार येतो मनात या सगळ्या चर्चेनंतर. बघा, हक्कसोडपत्र म्हणजे आपण आपला मालमत्तेवरचा हक्क कायमचा सोडून देतो. हा निर्णय खूप मोठा आहे, नाही का?
हो, अर्थातच.
आपलं भविष्य कसं असेल, कुटुंबात पुढे काय परिस्थिती येईल, हे कोणालाच माहीत नसतं. अशा वेळी इतका मोठा आणि परत न फिरवता येणारा निर्णय घेण्यापूर्वी त्या व्यक्तीने खरंच खूप खोलवर विचार करायला हवा आणि कायदेशीर सल्ला घेणं किती महत्त्वाचं ठरतं, नाही का?
अगदी, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे. निर्णय विचारपूर्वक आणि सल्ला घेऊनच घ्यावा.